बारामती येथे होणाऱ्या नमो रोजगार मेळाव्यामध्ये तब्बल 311 उद्योजक सहभागी होणार असून 43,613 जागांवर पदभरती केली जाणार आहे. 2 व 3 मार्च रोजी होणाऱ्या या मेळाव्यामध्ये विविध कंपन्यांची विविध दालने असून मुलाखती घेऊन जागेवरच नियुक्तीपत्र देण्याचा विविध कंपन्यांचा प्रयत्न आहे. या रोजगार मेळाव्याचे उद्घाटन 2 मार्च रोजी सकाळी 11 वाजता विद्या प्रतिष्ठान संकुलातील मैदानावर मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadanvis व उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. या मेळाव्यासाठी पुणे, सातारा, सोलापूर, अहमदनगर आणि सांगली परिसरातून युवक येणार आहेत. 2 दिवस हा रोजगार मेळावा सुरू राहणार आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या चहापान, भोजन व नाश्त्याची सोय राज्य शासनामार्फत मोफत केली जाणार आहे. दरम्यान या मेळाव्यासाठी येणाऱ्या युवकांना कोणतीही गैरसोय सहन करावी लागू नये या उद्देशाने आज बारामतीत पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अतिरिक्त पोलीस अधीक्षक संजय जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड, वैभव नावडकर, गणेश शिंदे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आढावा घेतला. दरम्यान उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी देखील या संदर्भात अधिकाऱ्यांशी संपर्क साधून बारामतीतील हा मेळावा उत्तम रीतीने पार पाडण्यासाठी सूचना दिल्या आहेत. आजपर्यंत या मेळाव्यासाठी 14,000हून अधिक युवकांनी नोंदणी केली आहे. ऑनलाईन नोंदणी न करणाऱ्या युवकांना जागेवर आल्यानंतर देखील या मेळाव्यात सहभागी होता येणार आहे. विविध विभागांमधील पदवीधर विद्यार्थी या मेळाव्यामध्ये नोकरीसाठी अर्ज करू शकतात. या मेळाव्यादरम्यान करिअर मार्गदर्शनाचे चर्चासत्र देखील आयोजित करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांना पदवीनंतर कोणत्या क्षेत्रात करिअर करता येऊ शकते याबाबतचे मार्गदर्शन तज्ज्ञ मंडळी करणार आहेत. दरम्यान बारामती रोजगार मेळाव्याच्या निमंत्रण पत्रिकेमध्ये supriya sule आणि amol kolhe यांची नावे टाकण्यात आली आहेत, परंतु sharad pawar यांचे नाव टाकण्यात आले नाही. यावर प्रतिक्रिया देताना sharad pawar यांनी, मी विद्या प्रतिष्ठानचा अध्यक्ष असल्यामुळे मला रोजगार मेळाव्याला यायला आवडेल असे म्हटले आहे. तसेच बारामती रोजगार मेळाव्यासाठी येणाऱ्या मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांना त्यांच्या घरी स्नेहभोजनाचे आमंत्रण दिले आहे. जेवणाचे आमंत्रण देऊन sharad pawar यांनी आपण राजकीय वैर पाळत नाही हे दाखवून देण्यासोबतच रोजगार मेळाव्याला हजर राहून तिथे येणाऱ्या तरुण तरुणींच्या मनामध्ये, बारामतीतील लोकांच्या मनामध्ये आपुलकी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. यातून sharad pawar यांनी पुन्हा एकदा ते मातब्बर आणि मुत्सद्दी राजकारणी असल्याचे सिद्ध केलंय. इकडे जेवणाचं आमंत्रण मिळाल्याने मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पेचात सापडले आहेत. इकडे आड आणि तिकडे विहीर अशी त्यांची अवस्था झाली आहे.
परंतु उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी sharad pawar यांना पत्र लिहून आधीच ठरलेल्या कार्यक्रमांच्या नियोजनामुळे स्नेहभोजनाला येण्यास नकार दिला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमापेक्षा स्नेहभोजन मोठे नाही असे कारण त्यांनी दिले आहे. या सर्व पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात मात्र sharad pawar यांनी महायुतीचा गेम केलाय का? sharad pawar यांनी सरकारच्या बारामतीतील रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने नो बॉलवर सिक्सर मारलाय का, अशा चर्चा रंगल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, खरंच sharad पवारांनी बारामती रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने सरकारला कोंडीत पकडले का? त्यांनी नो बॉलवर सिक्सर मारलाय का? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.